श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. Shravan महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि Shravan महिन्यातील पहिला सोमवार हा उद्या आहे. तर पहिल्या श्रावणी सोमवारला शिवामूठ तांदूळ आहे, तर त्याची पूजा कशी करायची आहे आणि एकदम साध्या सोप्या एकदम घरी असलेल्या सामानातूनच आपल्याला पूजा करायची, तर आपण व्हिडिओ बघूया. तर सर्वात पहिले आपण एक दिवा प्रज्वलित करणार आहोत. कोणती पण पूजा करायची असेल ना तर पहिला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्या पूजेला साक्ष म्हणून अग्निदेवता असते, तर त्यासाठी आपल्याला पहिला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर हे पारद शिवलिंग आहे आणि घरातला जो कोणी कर्ता पुरुष असतो तर त्याच्या उजव्या हाताच्या अंगठ्यापेक्षा शक्यतो मोठा नसावा आणि त्याचा निमुळता भाग हा घरातील उत्तर दिशेकडतीच करावा. तर आपल्या घरात जे काही माठातलं पाणी आहे तर ते माठातलंच पाणी शक्यतो घ्यायचं किंवा मग गंगाजल असेल तर गंगाजलानेही तुम्ही अभिषेक करू शकता किंवा पंचामृतानेही तुम्ही या दिवशी अभिषेक करू शकता.
विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परं ब्रह्म.
आपल्याला जसं योग्य वाटेल त्यानुसार आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने अभिषेक करायचा आहे. तर यावेळेस तुम्ही नमः शिवायचा जपही केला तरीही अतिउत्तम. त्यानंतर मग घरात आपलं जे काही दूध असेल कच्चं, तर म्हणजे दूध तापवलेलं नसावं, तर त्या दुधाने आपण अभिषेक करू शकतो. आणि त्यानंतर मग थोडंसं आपण परत जल अर्पण करायचं आणि मग मूर्ती एका हातामध्ये घेऊन त्याला छान असं देवाच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचं. आपलं रेग्युलर जे देवांचे कपडे असते तर ते कपडाही महादेवांचे पिंड पुसायला चालतो. तर आपण ज्या ठिकाणी ठेवणार आहोत, स्थानापन्न करणार आहोत महादेवांना, तर तिथे पहिलं एखादा चौरंग किंवा पाट टाकावा आणि त्याच्यावरती एक वस्त्र टाकावे. तर वस्त्र जे कोणतं असेल तेही चालतं. तर आपण ज्या ठिकाणी भगवान महादेवांना स्थानापन्न करणार आहोत तर त्या ठिकाणी पहिले थोडंसं तांदूळ ठेवावे, कारण आपण कोणतीही पूजा करत असू ना तर मूर्तीला स्थानापन्न करायच्या अगोदर आपण थोडंसं तिथं तांदूळ, हळद, कुंकू, अक्षदा आपण तिथे समर्पित करतो. परंतु भगवान शिवांच्या पिंडीवर ठेवायची तर त्या ठिकाणी आपण हळद कुंकू अर्पण करत नाही, कारण भगवान महादेव हे वैरागी असल्यामुळे त्यांना हळद कुंकू चालत नाही. तर त्यानंतर मग आपल्या घरात जे काही चंदन, गणगोळी किंवा अष्टीगंध जे काही असेल तर ते भगवान शंकरांना आपण इथे लावून घ्यायचं. तर इथे मी चंदन घेतलेलं आहे आणि सगळ्या बाजूनी आपण चंदन लावून घेऊया.
त्यानंतर भगवान शंकरांना अतिप्रिय असे भस्म, जे की आपल्या उजव्या हाताची तीन बोटे ब्रह्मा विष्णू महेशाचे प्रतीक असलेल्या या तीन बोटांनी भस्माला तीन वेळेस लेपन करायचं आणि भगवान शंकरांना ते आपण वरती पिंडीवरती आपण असं आडवं लावायचं. तर इथे पिंड छोटी असल्यामुळे ते तीन बोटं सलग बसत नाही, म्हणून मी ते एक एक बोट इथे लावलेलं आहे. भस्माचं लेपन केल्यानंतर जी सफेद फुले आहे तर ती सु सफेद फुले महादेवांना अर्पण करावी. तर अर्पण करताना धोत्राचं फूल, फळ असेल तर अतिउत्तम. आणि आजची शिवामूठ ही तांदूळ आहे, तर आपल्या उजव्या हातात तांदूळ घेऊन थोडेसे ते ओले करायचे आणि ओले केल्याच्या नंतर आपला जो काही अंगठा असतो तर तो अंगठा शिवपिंडीला स्पर्श करायचा आणि त्यानंतर आपली जी शिवामूठ आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा सासू सासरा दिरा भावा नंदा जावा ना आवडती आहे ती आवडती कर्रे देवा असं म्हणून मग आपली शिवामूठ जी आहे ती समर्पित करायची आणि त्यानंतर वरून थोडंसं आपल्याला परत जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर मग आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर मग आपल्याला नैवेद्य दाखवायचा. तर नैवेद्य दाखवताना आपल्याला इथे भरीव चौकन काढून घ्यायचा पाण्याने आणि त्यानंतर त्याच्या त्याच्यावरती आपल्याला एक स्वस्तिक काढायचा आणि जो काही तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवणार आहात, तर आता उपवास असल्यामुळे आपण शक्यतो फराळाचंच ठेवतो किंवा मग फळं ठेवतो. तर फळं ठेवायची आणि तीन वेळेस आपल्याला पाणी फिरवून घ्यायचं.
शिव शंकर शंभो हर शंकर शिव शंकर शंभो गिरिजापती भवानी शंकर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो.
नैवेद्य ठेवल्याच्या नंतर इथे बेलाचं पान घेतलेलं आहे. बघा एकदम स्व स्वच्छ आणि किडलेलं जराही नाही. तर याचं आपल्याला पहिलं देठ आहे तर ते थोडंसं देठ तोडून घ्यायचं आणि नंतर आपल्याला ते भगवान शंकरांना व्हायचं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की बेलाचं पान तोडताना हे अष्टमी, चतुर्थी आणि पौर्णिमा अमावस्येच्या दिवशी तोडू नये, तर सोमवारीही चतुर्थी आलेली, विनायक चतुर्थी आणि चतुर्दशी आलेली आहे, तर त्या दिवशी चुकूनही घरात बेलाचं झाड असेल तर ते तोडू नये.
तुमच्याकडे जर समजा एकच बेलाचं पान असेल आणि चांगलं असेल तर हे हा उजव्या हातात पकडून एकशे आठ देवाची नावे घेऊन महादेवाची तर म्हणत राहायचं आणि हे हातात बेल तसंच ठेवायचं. जेव्हा एकशे आठ नावं होतील तर ते झाल्याच्या नंतर मग हे एक बेल पान जरी समर्पित केलं भगवान शंकराला तरीही चालतं. आणि जर तुमच्याकडे जर बेल पान जर नसेलच तर मग अशा वेळेस काय करायचं की आपल्या घरात जे काही तांदूळ असतं तर अख्खे तांदूळ घ्यायचे, शक्यतो तुटलेले हे तांदूळ नसावे, तर अख्खे तांदूळ घ्यायचे. आणि आपण जेव्हा देवाचे नाव घेऊ ना तर प्रत्येक वेळेस एक एक नाव घेऊ, त्यावेळेस प्रत्येक वेळेस एक एक तांदूळ हा आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचा आणि देवाची नावे घ्यायची. म्हणजे एकशे आठ जेव्हा आपले हे तांदूळ होतील तर ते तांदूळ मग नंतर भगवान शंकराला तुम्ही ते अर्पण करू शकता, जर तुमच्याकडे बेलाचं पान जर नसेल तर. बेलाचे पाने अर्पण केल्याच्या नंतर आपल्याला आरती करून घ्यायची. तर आज आरती गणपतीची, महादेवाची आणि देवीची आरती केली तरीही चालते. तर आरती केल्याच्यानंतर म्हणजे सोमवारच्या दिवशी पूर्ण दिवस हा उपवास करावा आणि संध्याकाळी सायंकाळच्या वेळेला तो आपण उपवास हा सोडू शकतो. म्हणजे दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी हा उपवास सोडायचा. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. शिव हरे शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हरे शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.